शुभ सकाळ मंडळी. तर आता सकाळची कामं आवरलेली आहेत. म्हणजे सकाळची कामं म्हणजे आपलं बाहेरची साफसफाई वगैरे अंगणातली. आणि सकाळच्या वातावरणात आता मस्त मला चहा करायचा आहे. तर आता मी गवती चहा करणार आहे मस्त. आणि तुम्हाला गवती चहाचे काय फायदे असतात ते पण सांगते आता मी ह्या व्हिडिओमध्ये. तर थंडीच्या दिवसात गवती चहा खूप आरोग्यदायी असतो. तर असा गवती चहा माझ्या बागेत लावलेला आहे.
तो आता म्यूट करा आणि दुसरा करा. आवाज येईल का? तर हा गवती चहा आता मी काढलेला आहे बागेतून. तर गवती चहा थंडीत खूपच याचा उपयोग होतो. तर गवती चहा आपण कसा वापरायचा, तर आपण हा कोरा चहा करतो. तर कोरा चहा मग कोऱ्या चहामध्ये पण याची पानं टाकून आपण पिलं तर थंडीत आपल्याला सर्दी व खोकला वगैरे त्याचा त्रास होऊ शकत नाही. आणि आपल्याला जर पोटावरची चरबी कमी करायची असेल तर सकाळी सकाळी गवती चहा, सुंठ आणि दालचिनी ही तीन आपल्याला उकळायचे आणि त्यात साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं. चहा पावडर थोडीशीच घालायची, असा चहा करायचा. आणि तो चहा आपण सकाळी सकाळी उपाशी पोटी जर पिला, सातत्याने पिला तर आपल्या पोटावरची चरबी वगैरे कमी होण्यास याची मदत होते. तसंच खोकला, घसा खवखवणे, सर्दी यामध्ये आपण आलं, गवती चहा, सुंठ, लवंग आणि मिरी तर हे वापरून आपण जर त्याचा चहा केला तर तो चहाही अत्यंत उपयुक्त असा आहे. तसा हा गवती चहाला खूप सुंदर असा सुगंध असतो. तर हा सुगंध इतका छान वाटतो चहा पिताना. कोऱ्या चहात त्याचा अगदी छान असा वास येतो आणि आपल्या आरोग्याला पण वारंवार ज्याला सर्दी होते, विशेषतः ज्यांना अशा सर्दीच्या वातावरणात किंवा थंडीच्या वातावरणात नेहमीच सर्दी, घसा खवखवणे आणि खोकला याचा त्रास जर होत असेल तर तुम्ही रोजच्या चहामध्ये जर हा गवती चहा वापरला तर तुमचा सर्दी आणि खोकला, घसा खवखवणे हा त्रास जवळजवळ ऐंशी टक्क्यांनी कमी होतो. हा माझा अनुभव आहे. कारण आम्ही हा गवती चहा लावलेला आहे तर तेव्हापासून कंटिन्यू आम्ही रोज गवती चहा वगैरे गवती चहा टाकूनच सकाळी सकाळी कोरा चहा पित असतो. तर पहिल्यांदा मला वातावरण बदललं की लगेच सर्दी आणि खोकल्याचा त्रास व्हायचा. पण जेव्हापासून मी हा गवती चहा घेते रोज, म्हणजे की न चुकता सकाळी गवती चहाचा काढा आम्ही करून पितो, तर हा त्रास मला जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के कमी झालेला आहे. सर्दीचा त्रास तर अगदीच फार कमी होऊन जातो. तर असा हा औषधी गुणधर्माने उपयुक्त असा गवती चहा तुम्ही तुमच्या बागेत नक्की लावा. आणि आमच्या या व्हिडिओ हा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा हा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला परत आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Leo.
तर लिओची मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे आणि इकडे गायींचं पण खाणं चालू आहे सकाळी सकाळी.
लिओ कसा माग माग फिरतोय, कसलाय नालायक. गप.
लिओ.
काही.